एक दफा चेक रे कडक र. नवीन मात्र आपण पाहू शकता, आम्ही फक्त जी आम्ही पकडतो ना चिंबोरा फक्त अंड्यांचा असतो बघा.
हा ही.
चिंबोरा बघा एकदम लाली लाली अंड्यांची भरलेली चिंबोरा. काला कट्टा मटन कसा असतो तसा चिंबोरीचा कालवण झालाय बघा, एकदम काला कुलकुलीत. अजूनपर्यंत भरती आलेली नाही. इकडे जर बघितलं तर ही खोशी आहे आणि इकडे वन शिली टाकतोय बघा, असा डेंजर झोन आहे आणि एकटा तुम्ही या पट्ट्यात येऊच शकत नाही. खूप हां सोबत कोणतरी पाहिजे, पूर्ण डेंजर झोन आहे बघा.
हम्म, सोबत तरी कोणतरी पाहिजे.
खेकडे आहेत ना इथे खूप सारे लागू शकतात, फुल डेंजर झोन. आणि आताशी पाणी आलेलं आहे बघा, दिसतोय बघा, जस्ट पाणी आलेलं आहे. या पाण्याला वेग खूप आहे. चिंबोरे आहेत ना आज खूप मोठ्या प्रमाणात इथे लागू शकतात. नमस्कार मित्रांनो, मी आहे राहुल म्हात्रे आणि पुन्हा एकदा आपल्या आर आर म्हात्रे या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो सध्या मी आलो ते म्हणजे आमच्या खाडी किनारच्या कांदलवनात. आपण पाहू शकता बघा, एकदम घनदाट असा हा कांदलवन आहे. या कांदलवनातील मुख्य वैशिष्ट्य म्हणजे बघा ही काटेरी झुडपं, आणि ही झुडप्यां या झुडप्यांपासून या काट्यांपासून संरक्षण करत असेल तर तुम्हाला बघा फुल पॅन्ट शूज वगैरे इकडे पाहू शकता बघा, सर्व तुम्हाला टाकाटक एकदम यायला लागेल. स्पार्कचे शूज घालावे लागतील, मॅन्डेटरी आहे. अशा कंडिशनमध्ये तुम्हाला इथे खेकडे पकडण्यास यावे लागेल, नाहीतर तुम्हाला हे काटे आहेत ना पूर्ण रक्त बंबल करून टाका. हिला आता सुक्यावरच टाकला जाते बघा. आणि या हिल्याला काय बांधलं त्यांनी, कोंबडीचं पाय कटिंग करून. एक वैशिष्ट्य तुम्हाला दाखवतो, याच्या नख्या आहेत ना सर्व कट केलेले आहेत. त्याचं रिझन म्हणजे आहे ना, खेकडा आहे ना नख्या असल्या तर खूप क्वचितच येतो. इथे आजूबाजूला बिलं दिसतात बघा, या मँग्रोव्हच्या खाली खूप मोठमोठी बिलं असतात आणि या बिलामधून जेव्हा हा पाणी येतो ना, खेकडे ऑटोमॅटिक बाहेर येतात. तर जाऊया आता, हिली टाकायला सुरुवात केलेली आहे. वंशने हिली टाकलेली आहे आणि वंश पूर्णपणे आता कोठ्यावरच हिली टाकतोय वाटते. वंश कोठ्यावर टाकतो सर्व. मागच्या वेळी मला खूप सारे चिंबोरे आहेत ना याच स्पॉटला लागलेले, त्यामुळे वंश माझी मागची व्हिडिओ बघितली त्यांनी आणि तो आता इथे हिली टाकायला लागला.
किती जागा
चिंबोरा पडलेला ना इथे तुला
लय पहिले पडले.
चार वर्षापूर्वी आता चिंबोरा पडलेला, ती आठवण अजून सुद्धा आहे. याला बोलतो रिअल क्रॅब कॅचर. बघा कसा एकदम सिस्टमॅटिक आलेला आहे. काटेरी जागा आणि जागा बघ कसली आहे. थांब थांब, पहिले इथे आहे ना अगोदरच्या काळात इथे हिली टाकायचो.
वाटतं का या नाही टाकले या नाही.
इकडून बाहेर पडण्यासाठी वाट मस्त आहे, त्यामुळे इथे एक हिला टाकतोय जवळजवळ सुक्यावर हिला टाकतोय. हा सगळी खुशीमध्येच हिली रंगवली ना वाटते.
वैभव घुसलाय, फुल डेंजर आहे आज आहे ना, पूर्ण डेंजर झोनमध्ये शिली टाकायची. जो जुना मोबाईल आहे ना त्याने आता ब्लॉग बनवत आहे. ठेव खाली, नाही जाणार. हो का, ठेव खाली. कसं आहे टाकलंय हे दिसते काय? मी बोलतो वैभव चिंबोरी येणार नाही, पण आली. कोठ्यावर चिंबोरा आहे, व्यवस्थित जर हिली टाकली तर कोठ्यावर चिंबोरा लागू शकतो. फाटलेला हिला आहे, पूर्ण जाण्याची तयारी दिसत भेटलाय. हेला कुठं आहे बघ नको, नाही तर चिंबोराच पारशे. मग दफाच्या इकडे कसला आला बघता नाही.
घेतला.
कडक र कडक, पैसा वसूल, पैसा वसूल चिंबोरा आलेला आहे.
ती याच्यात अटकली.
दुसरा घे घे.
दुसरा नाही हो याच्यात.
शेवटच्या हेल्याला ना तडका फडकी एकदम बघा, काला कुलकुलीत. म्हणजे दाखव जरा चिंबोरा बघा असला आलाय, भरलेला चिंबोरा एकदम भारी, पैसा वसूल. आणि कोठ्यावर मी मागाशी वंशला बोललो होतो की कोठ्यावर चिंबोरा लागेल, आणि लागलाच. ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे, कोठ्यावर जर यायचं असेल ना, ही झुडपं जास्त आहेत आणि कोयत्याने जर साफ करून व्यवस्थित जर हिला टाकलात ना तर चिंबोरा व्यवस्थित त्या ट्रॅपमध्ये फसतो. नाही तर अदरवाईज जर हिलाच तुमचा बसला नाही, ट्रॅपच व्यवस्थित बसला नाही तर तो खेकडा येत नाही. हा नशीब आमचा चांगला होता म्हणून आला. आणि जेव्हा चिंबोरा आला तो मला कॅमेरा पण व्हिडिओ शूट नीट नाही करता आला, कारण की पहिला चिंबोराला पकडायला कवणारा हा बादशाह होता, त्यामुळे तो चिंबोरा आला.
हा गेलो.
पुढं आहे वंश तिकडं
अय्यो, तुमची पण एक असं.
अजून आहेत चिं हिली. मला वाटते वंश आता कोठवच घ्यायची का पिचिंगची हिली?
मी कोटा का बघितला काल, मला माहिती आहे ना ते.
कोठाच घेऊ, थांब सगळी कोठवच घेऊ आता.
जयपला पण कोट्यावर पाठायला गेलो.
पाण्यातून जर हिली टाकली ना तर चिंबोरा जास्त भेटतो, हा अनुभव आहे. चार वर्षी पडलेला चिंबोरा अजूनही याददास्त तगडी आहे. चार वर्षापूर्वी इथे वंशचा चिंबोरा पडला होता, तो त्याला अजूनही आठवतोय. कुठं आहे दाखव. साप,
हो
साप आहे कुठं आहे साप?
हो, इकडे गेला.
अरे तो चल खारा दिवा असेल काय नाही.
आली बघ.
कशी आहे
मीडियम आहे. कोणी झाली?
कोणी झाली तुम्ही टाकलीस कोठव ना, आम्हाला सांग याच्यात ठेव हिली.
इथं तर आहे गोटा साईडला.
मोबाईल खिसन ठेव, नीट ठेव, खारा पाणी आहे मला
काल अर्धा मोबाईल पाण्यात होता, खाऱ्या पाण्यात. कुठं काय नाही.
यायला नसेल. अर्धा होता, फुल फुल टाक
अर्धा स्पीकर स्पीकर बिकरचा फुल पण टाकलाय.
खारे पाण्यात.
मग
इथे येईल चिंबोरा. तेव्हा आली बोलू नाही काय बोलू तुला, इथे चिंबोरी मस्त आहे.
मोठा आहे काय?
जवळजवळ लाखाची दौलत त्याच्या खिशामध्ये आहे. तुमच्या मोबाईलची किंमत किती आहे तुमच्या?
पंचेचाळीस पन्नास होईल.
पंचेचाळीस पन्नास हजार रुपये. अरे यार हे काय बघा, माशा नाही काहीतरी आहे.
मासांचे अंडे असतील रे.
खोबे खोबे आहे इथे बघा, जबरदस्त. जसं पाणी भरती वरती येत असेल ना तसं तसं ते वरती जातात ते. काय झाला दाखव.
नाही कुठं माती गेली.
हम्म,
हा आमचा खारेपाट विभाग आहे आणि इथे तुम्हाला गावं दाखवतो बघा. हा इकडे गाव दिसतोय ना, हा कालेश्री गाव आहे. नवीनच श्रीरामाचं मंदिर होते, हा कालेश्री गाव आहे. इकडे जर तुम्ही बघितलात, हा हनुमान मंदिर, हा कानोबा गाव, हा हनुमंताचा श्रीकृष्णाचं मंदिर कानोबाचा, आणि बाजूला संत तुकाराम महाराजांचं मंदिर आहे. इथे तुकारामवाडी, इकडं विठ्ठलवाडी, हे उघड आहे आमची विठ्ठलवाडी. आणि इकडे जर बघितलं तर इकडं कुर्नोली आहे, जंगलामुळे दिसून येत नाही. आणि या साईडला सोनखार, हा सोनखारचा पट्टा इकडे. असा संपूर्ण सर्कल आहे. आणि या मधोमध.
मस्त आली ना,
कडक र
कडक जबरदस्त, पैसा वसूल. पाकट्यांच्या असा ना पावर. चिंबोरी गेली
अरे बघ पहिले लखन माझ्या इथे बघ मी.
नाही, चिंबोरी गेली आहे की. दाखव किती होत्या.
आहेत आहेत आहेत.
ओलसारी खऊल आहे नुसती.
अरे तोडतीन रावला ना, थांब ना दोन मिनिटं रावला, तोडतीन थांब.
त्याला तोडतीन तोडतीन.
काम पच्चीस दाखव.
इकडे पाहिले कुर्ली आहे का कुर्ला आहे?
हे आपल्याला भेटली
अंड्यांची कुर्ली आलेली आहे. मोठं वाली काय
इकडं काय इकडं खुशी.
खुशीन पैसा वसूल केला. ती मगाशी आपण बोललो ती खुशी
मी गेलो तो एकटा, माझी ही होती.
बाबा आपण टाकलेली ती
हा तीच तीच आज दोन खाल्लेली ती खुशी.
लेट आली हो कुर्ली.
तिला बांधायला लागेल ते. मला ते पाणी दे थोडा
इथं इथं कुर्ली आली.
पाणी दे. तुझा दाखव मोठा किती, दीड किलोचा.
अरे पायानं एक पण नाही चिंबोरी भेटली मला.
अरे तुझ्याकडे हिले किती? माझ्याकडे तरी सातच होत्या. मोठा फोडला तुझा.
कुर्ली पॉवरफुल कुर्ली, पैसा वसूल. मग या चिलन चिंबोरा आलेला आणि आता कुर्ली आली बघा. वंश भाई इकडे बघा, वंश इकडे चिंबोरा आलेला आहे, जबरदस्त चिंबोरा बघा. चिंबोरा जास्त. चलो बघू पुन्हा येतोय का इथे चिंबोरा. नाही. चला मस्त कुर्ली आली बघा, अंड्यांची कुर्ली एकदम. आणि तुम्ही असं उतरून जर हिली टाकलात ना तर या कोठ्यावरती जेवढी चिंबोरी आहे ना ती तुम्हाला सहज भेटू शकते. फक्त इथे उतरायला पाहिजे आणि काट्यांमधून चालता आलं पाहिजे. एवढी जशी भरती येते तस तसा हा शंख वरती जाते बघा. तर मंडळी बघितलं तर आता शेवटची पालवणी हिली उकवायला सुरुवात केली आहे जे आणि प्रथमेशने हिली काढलेले आहेत. प्रथमेशने दमदार अशी कामगिरी केलेली आहे. जवळजवळ पॉवर प्ले मध्येच त्यांनी किती काढलीस रे, किती स्कोर आहे तुझा?
पॉवर प्लेच मध्ये सहा स्कोर होता आणि त्याच्या अगोदर एक भेटली आणि आताच्या बलूनाला एक भेटली.
सहा ओव्हर मध्ये जवळजवळ सात आठ काढल्यास तुम्ही बघा. सहा ओव्हर मध्ये जवळजवळ त्यांनी सत्तर ते ऐंशी धावा कुटलेले आहेत जबरदस्त स्ट्राईक रेटने. ट्रॅव्हिस हेड
आमचा पॉवर प्ले तो फुकट गेलेला आहे.
हा पॉवर प्ले फुकट गेला, पण नंतर दोन तीन विकेट गेले आमच्या पॉवर प्लेला. पण नंतर जो आमचा स्ट्राईक रेट वाढला, ज्या पद्धतीने सूर्यकुमार यादव आला आणि त्यानंतर दनादन चौका छक्का फ्लिक.
अभी तो आप देख सकते हैं हमारे चिंबोरी और राहुल की चिंबोरी.
भेटलं का? एक तरी भेटली काय?
असं असं थंबनेल.
मित्रांनो बघा फायनली सर्व हेली उकून झालेले आहेत आणि आज आम्हाला मस्तपैकी अपेक्षेपेक्षा जास्त चिंबोरे तशा भेटलेल्या आहेत. आणि आता घरी चाललो आहोत. घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. जर कालवण बनवलं तर ठीक आहे, आणि आम्हाला जायचं आहे म्हणजे कालवण बनवलं तर दाखवू, कालवण बनवताना. आणि जाऊया आता बघू व्हिडिओचा एंड कुठं करता येईल तिथं करू. घरी आलेलो आहोत आणि मगाशी अर्ध्या चिंबोऱ्यांचा कालवण आईने घातला, मला दाखवता नाही आला. आणि आता ठेवल्यात ते फक्त सहा चिंबोऱ्या. मगाशी पाच सहा चिंबोऱ्यांचा कालवण घातलास नाही, आणि आता ठेवल्या सहा. आणि याच्यातनं आता चालली म्हणजे ते ताईला भेट. तर ताईला कुठल्या चिंबोऱ्या द्यायच्या आहेत तर मोठा प्रश्न आहे.
एक आई चावलं, आई चावल. नवीन मात्र आपण पाहू शकता, आ- आम्ही फक्त जी आम्ही पकडतो ना ती चिंबोरा फक्त अंड्यांचा असतो बघा.
हा ही हा हा सेमी ओरिजिनल आहे.
हा ओरिजिनल बॉईज काय बोलणार
असं लय पकडलं.
वंशला, रेंशला, रेंशला.
रेयांश?
हा बघ. क्रॅब क्रॅब आहे रेंश.
इथे कटिंग करून झालेलं आहे आणि वाटण, खोबरा, लसूण आणि मिरची सर्व रेडी आहे. आणि आईने गॅसवर इथं कढई ठेवलेली आहे. वाटण मस्तपैकी खोबरा, करपंचं वाटण,
घट्ट बनवायचं.
वाटण चिंबोरा बघा एकदम लाले लाल अंड्यांची भरलेली चिंबोरा आहे बघा, गावठाणची. काला कट्टा मटण कसा असतो तसा चिंबोरीचा कालवण झालाय बघा, एकदम काला कुलकुलीत जबरदस्त, बघूनच मन भरलाय. कांदा टाकतो.